नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपण सर्व जिल्हा परिषद शिक्षक बंधू भगिनी, आपण जिल्हा अंतर्गत बदलीकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये आपलीही बदली होईल, आपलंही नाव आहे किंवा आपल्याला इच्छुक स्थानी जायचं आहे, अशा प्रकारे सर्वांच्याच इच्छा आहेत की इच्छुक ठिकाणी आपली बदली झाली पाहिजे आणि आपल्या कुटुंबाची आणि आपली सोय आणि व्हावी यासाठी आपण नवनवीन नियम आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्या पद्धतीचा अभ्यास आपण चालू पण केलेला आहे. आपण सगळे शासकीय सेवेमध्ये आहोत, त्यामुळे बदली हा आपला एक नोकरीचा भाग आहे. बदली आपण ज्यावेळेस नोकरी घेतली त्यावेळेस बदल्याही आल्याच. आपण एकाच ठिकाणी राहावं असाही आपण कधी अट्टहास केला नाही आणि आपण एकाच ठिकाणी राहिलं पाहिजे. कोणताही नियम लावू, काही हो, कुणाचं काही पण हो, आपण हलायचं नाही, अशा पद्धतीचा जो अट्टहास काही जणांचा असतो तो अतिशय चुकीचा अट्टहास आहे. कारण बदली प्रक्रिया जी आहे ही शासकीय आदेशाप्रमाणे आपण एकाच ठिकाणी खूप दिवस, 5 वर्ष, 10 वर्ष, खूप दिवस आपण राहिलं पाहिजे, बाकीच्या लोकांनी जंगलात सेवा केली पाहिजे, अशा पद्धतीची जी मानसिकता आहे आणि असे जे शिक्षक आहेत किंवा जे काही बंधू भगिनी असतील समजा की मुद्दामहून बदली प्रक्रियेला खोडा आणायचा आणि बदली प्रक्रिया थांबवायची, अशा पद्धतीचे प्रयत्न काही ठिकाणी चालू असताना आपण पाहतो. परंतु असे असे मोजके शिक्षक असतात की पण आपल्याला हे जे शासन आदेश आहे या शासन आदेशाप्रमाणे ही बदली प्रक्रिया होत असते आणि शासन आदेशामध्ये असा काही अतिशय एकदम सगळ्यांसाठी सोयीचाच, एकदम ओके, ज्यातून सगळ्यांचीच सोय होईल समजा 100% असंही शासन आदेश सहसा निघू शकत नसतो. जवळपास 95% शिक्षकांच्या च्या सोय होतील, सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारे शासन काय करत असतं की शासनाचे आदेश निघत असतात. याच्यापूर्वी तर शासन आदेश हे ऑफलाईन होते आणि ऑफलाईन बदल्यामध्ये काय काय होतं आणि कशा कशा पद्धतीने बदल्या होत होत्या हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. परंतु हे जे आता त्यामुळं शासनाकडे त्या ऑफलाईन बदल्यामध्ये जिल्हा लेवलला खूप काही कंप्लेंट्स गेल्यामुळं शासनाने सर्व सर्व बदली प्रक्रिया ही आपली ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे. त्याबद्दल शासनाचे खूप अभिनंदन, कारण एका क्लिकवर आपण आपल्या बदल्या होऊ शकतात. कुणाच्याही हाजी, कोणताही अध्यक्ष असो, कोणताही एखादा अधिकारी असो, कुणाच्याही किंवा काय थोडक्यात स्पष्टच बोलायचं म्हणलं तर कोणाच्या पाया पडायची आपल्याला आवश्यकता पडत नाही. हे सगळ्या पद्धती या नियमाने होतात. पण हे अतिशय चांगला शासन आदेश आहे आणि अतिशय चांगला शासन आदेश आहे. पण काही ठिकाणी काही जणांना वाटतं की माझ्यावर अन्याय होत आहे. हो, ठीक आहे, अन्याय होत आहे. अन्याय जर झाला आपल्यावर तर न्यायालयात जाणं किंवा न्याय मागणे हा आपल्याला घटनेने दिलेला अधिकार आहे. आपण तो कुणालाही थांबवू शकत नाही. आपण न्याय मागणे हा प्रत्येकाचा एक हक्क आहे आणि तो मागितला पाहिजे. ज्यांच्यावर अन्याय व्हायला असं आपल्याला वाटतंय, त्यावेळेस त्या शिक्षक बंधू भगिनींनी अशा पद्धतीने आपल्या शासकीय अधिकाऱ्याकडं किंवा मान्य न्यायालयामध्ये आपण तो न्याय मागितला पाहिजे. तो न्याय मागायला कोणाचीही अडचण नसते, पण तो न्याय मागत असताना आपण मान्य न्यायालयाचा अवमान करत आहोत का, आपल्या वरिष्ठांचा अवमान करत आहोत का, या बाबींचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. आता आपण जे पाहिलेलं आहे की अशा एक जवळपास 5-6 प्रकारच्या केसेस या बदली प्रक्रियेमध्ये पडू शकतात आणि काही ठिकाणी टाकलेल्या सुद्धा आहेत असं आपल्या ऐकण्यात आलेलं आहे. तर ही या जिल्ह्याची बदली प्रक्रिया गेली न्यायालयात, अशा प्रकारचे जे मॅसेज येत आहेत समजा की जे न्यायालयात जाते, जे की सोशल मीडियावर आपल्याला ते त्यांचे ॲप्लिकेशन पाहायला मिळत असतात, तर त्या पद्धतीनं की आपण जो आदेश ॲप्लिकेशन देत आहोत शासकीय कार्यालयामध्ये तो मान्य न्यायालयाचा अवमान तर नाही ना, अशा प्रकारे जे कोणी आपण न्यायालयात जात आहोत हा सगळा अभ्यास करून आपण न्यायालयामध्ये गेलं पाहिजे की जेणेकरून आपल्या वरिष्ठांचा, आपल्या न्यायालयांचा आणि आपला तुमचाही हक्क अबाधित आपण राहिला पाहिजे. त्याच आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जसंच की मग प्रत्येकाला काय वाटतं की माझा हक्क अबाधित राहिला आणि मला चांगल्या पद्धतीनं गाव भेटलं पाहिजे, अशा पद्धतीनं काय आपल्यामध्ये जे संवर्ग पडलेले आहेत 1, 2, 3 आणि 4, यामुळं काय झालं की दुही दुही पडले. आपल्याला वाटलं की या संवर्गाला जास्त नाही आहे, की 2ला वाटतं 3ला जास्त सोय, 3ला वाटतं 4ची जास्त सोय, अशा पद्धतीने जे गट जे केलेले आहेत ते खूप अभ्यासाअंती केलेले आहेत की विशेष बाब म्हणून ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये आहेत. त्यामुळं एकमेकावर खुन्नस आपण असं खुन्नस जे आपण बाळगतो समजा ते अतिशय चुकीचे आहे. सगळ्या सर्वांनाच न्याय कसा मिळेल या अशा पद्धतीचा शासन आदेश या ठिकाणी दिलेला आहे. काही ठिकाणी संवर्ग जे आपले पाडलेले आहेत त्यामुळं प्रत्येकाचा जर तुम्ही खूपच काळजीपूर्वक अभ्यास केला तर सगळ्या संवर्गाला कसा न्याय देता येईल असा आपण अभ्यास केलेला आहे. संवर्ग 4चं घेतलं तर संवर्ग 4च्या बांधवांना सगळ्याच जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. व्हॅकंट जागा भेटतील, जे शिक्षक इलिजिबल आहेत ते त्या पण जागा पाहायला भेटतील. त्याच पद्धतीनं ज्या बदलीतून ज्या बदली होऊन गेलेले संवर्ग 1, 2 आणि 3चे बदली होऊन त्यांच्या जागा जर व्हॅकंट राहिल्या असतील तर त्याही जागा संवर्ग 4ला सुद्धा पाहायला भेटतील. त्यामुळं किंवा किंवा थोडंफार समजा विशेष बाब म्हणून काही संवर्गाला समजा जे संवर्ग 1 आजारी असतात किंवा विशेष बाब म्हणून हा न्यायालयानं शासन आदेश केलेला आहे. त्यावेळेस अभ्यासगट नेमलेले होते, या सगळ्या गोष्टी त्यावेळेस होत्या. पण यावेळेस आणि आता ऐन टायमाला आपल्याला जर वाटत असेल की माझ्यावर अन्याय व्हायला, आपण न्यायालयामध्ये गेलं पाहिजे, पण सगळ्यांचाच आपण विचार आपण केला पाहिजे. अशा पद्धतीनं ज्या संवर्ग 1 आणि 2च्या विरोधामध्ये काही बांधवांचं केसमध्ये गेलेले आहेत, परंतु संवर्ग 1 आणि 2च्या जे नियम आहेत ते मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार शासनानं ते हे काढलेलं आहे, परिपत्रक काढलेलं आहे. त्यासाठी आपण संघर्ष पण केलेला आहे. शासनाला, मान्य शासनालासुद्धा आपण त्या सगळ्या संबंधित गोष्टी आपण त्या दाखवलेल्या आहेत. जे शिक्षक बांधव 30 किमीच्या आत आहेत त्यांना असं वाटतं की आम्हाला संवर्ग 1 प्रमाणे उठवायला नाही पाहिजे, असे बांधवसुद्धा मान्य न्यायालयामध्ये जात आहेत किंवा याचिका दाखल केलेली आहे. आणि जो सगळ्यात शेवटचा टप्पा जो आहे आपला सातवा टप्पा, त्या सातव्या टप्प्यातले बांधवांनासुद्धा प्रत्येकाला अशी भीती आहे की मला सातव्या टप्प्यात जावं लागेल, मला इथून उठावा लागेल. आणि हे असे न्याय बाजूचे काही केसेस आहेत आणि जाणून बुजून मला फक्त इथून उठायचं नाही, मी चांगल्या ठिकाणी आहे, मी बदली प्रक्रिया जर झाली तर मला इथून जावं लागेल, मला इथून उठावं लागेल आणि मला लांब जावं लागेल, म्हणून काहीतरी एखादी गोष्ट शासन आदेशातली पकडायची आणि न्यायालयात जायची, असा पण एखादा गट आपल्या याच्यामध्ये असू शकतो. परंतु आपण एखादी शाळा ही आपली कृपया स्वतः मक्तेदारी आपण समजू नये. आपल्या बदलीचं जे रोटेशन आहे, काही दिवस तुम्ही थांबा, काही दिवस जे लांब गेलेले आहेत त्यांना थोडं काही दिवस येऊ द्या, अशा पद्धतीची खूप पद्धती आहे जी की अतिशय चांगली पद्धती आहे. त्यामुळं बदलीला अडथळा येईल, कारण बऱ्याच शिक्षक जे बांधव आहेत सगळ्यांनाच बदल्यांची आवश्यकता असते, प्रत्येकाच्या अडचणी असतात आणि या बदल्या जर दरवर्षी जर झाल्या तर सगळ्यांची सोय होईल. मान्य शासनाने सुद्धा आता बदलीचा टाइम टेबलच दिलेला आहे, प्रत्येक वर्षी काढायचं काम नाही. सगळ्या CEOंना आदेश दिलेले आहेत की ह्या टाइम टेबलप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे. आणि अशा प्रकारची जी मानसिकता आहे काही शिक्षकांची, काही भगिनींची, तर ती योग्य नाही. जर तुमच्या अन्याय होत असेल तर आपण गेलं पाहिजे, याविषयी बिलकुल वाद नाही. मान्य न्यायालयामध्ये सुद्धा न्यायालय काय पाहतं की जो शासनाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे फक्त काम होते की नाही, किंवा हा डावलला जातो की नाही. न्यायालय आदेश बनवत नाही, न्यायालय शासन निर्णय बनवत नाही, फक्त तो जो निकाल बनवलेला आहे, जो आदेश बनवलेला आहे, जो शासन निर्णय बनवलेला आहे तो फॉलो होतो की नाही त्याच्यामध्ये, किंवा एखाद्या नियमाचा समजा मतलब समजा लक्षात येत नसेल तर तो सांगण्याचं काम मान्य न्यायालय शासनाला करत असते, तशा प्रकारचा आदेश देत असतो. आणि जर एखादा बांधव मान्य न्यायालयामध्ये गेला, शासनाच्या विरोधामध्ये गेला तर काय होत असतं की त्या ठिकाणी शासकीय वकीलसुद्धा आपली बाजू त्या ठिकाणी मांडत असतात. त्यामुळं ते पण ठामपणे आहे, आपली बाजू मांडत असतात आणि शासनसुद्धा ठाम आहे, शासनसुद्धा ठाम आहे की बदली प्रक्रिया आपल्याला कंप्लीट करायची, कुठलाही अडथळा न करता शासनाची सुद्धा फुल तयारी आहे. त्यामुळं स्टे येण्याचे चान्सेस फार कमी आहेत. आणि त्याचप्रमाणे आपले ज्या बांधवांना असं वाटतं की बाबा माझ्यामुळं माझ्यावर अन्याय होत आहे, या केसेसमुळं माझ्यावर अन्याय होत आहे, या केसमुळे माझ्या अन्याय अन्याय होत आहे, तर आपण अशा केसमध्ये हस्तक्षेप याचिका पण टाकू शकतो आपण, की ज्यामुळे तुमची बाजू पण मान्य न्यायालयामध्ये ऐकली जाईल आणि ज्यांनी केस केलेले त्यांची बाजू, तुमची बाजू, दोघांचे म्हणणं मान्य न्यायालय ऐकून घेईल आणि त्या प्रकारचा आदेश तो मान्य शासनाला देत असतो. पण अतिशय जर समजा न्यायालयीन प्रकरणं उद्भवली तर शेवटी शासनसुद्धा काय काय डिसिजन घेईल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं आपण ऑफलाईनकडे तर जात नाहीत ना, अनेक प्रकारे याचिका टाकून आपण ऑफलाईनकडे जातो का? स्वतःचा आपण विद्यार्थ्याचा सुद्धा फायदा लक्षात घेतला पाहिजे. आमची संघटना, आपली स्वराज्य शिक्षक संघटना ही बदली प्रक्रिया कंप्लीट झाली पाहिजे, याच बाबीवर आपल्याला सगळ्यांचं लक्ष आहे. जिथं आपल्या कुठं अडचण येईल त्या प्रकारे सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगण्याचं काम आपली संघटना नेहमीच करत असते. आणि ऑनलाईन बदलीच झाली पाहिजे, ऑनलाईनच बदल्या झाल्या पाहिजे, यासाठी आपण अट्टहासी आहोत. ऑफलाईनकडे आपल्याला जायचं नाही. यामुळं अशा सध्याच्या ज्या केसेस पाहिल्या त्याहून तर वाटतं की बदली प्रक्रिया समजा केसेस जरी झाल्या तरी पण यांनी समजा या ज्या केसेस टाकलेल्या आहेत त्यांनी स्टेची मागणी केलेली आहे का हे पाहणं आवश्यक आहे. पण कृपया कोणी स्टेची, कारण न्यायालय काही ताबडतोब शासनाच्या विरोधामध्ये स्टे पण देत नसतं. सगळ्यांची शासनाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय तो स्टे पण न्यायालय देत नसतं. त्यामुळं आज जर आजच्या घडीला आपण जर पाहिलं तर समजा कमी आज पाहिलं आपण आजच्या घडीला विचार केला, मान्य न्यायालयाकडे एखादा ठोस पुरावा नाही गेला किंवा मान्य न्यायालयांना आपण बाजू समजून सांगायला एखादी बाब पटली तर मान्य न्यायालयसुद्धा या बदली प्रक्रियेवर स्टे देऊ शकत नाही किंवा देणार नाही असं आपल्याला वाटतंय. मान्य न्यायालय याबाबत योग्य तो निर्णय शेवटी मान्य न्यायालयाचा अधिकार आहे तो. मान्य न्यायालयाच्या पुढे जे प्रकरणं येतील ते प्रकरण योग्य वाटलं तर त्याला स्टे पण मिळू शकतो समजा. परंतु आता आजची कंडिशन पाहायला शासन खूप उत्सुक आहे आणि शासनाला या बदली प्रक्रिया करायच्या आहे. त्यामुळं शासनसुद्धा मान्य न्यायालयापुढे अतिशय ठामपणे आपल्या बाजू मांडत आहे आणि काही काही शिक्षक बांधवसुद्धा हस्तक्षेप याचिकासुद्धा टाकत आहेत. त्यामुळं समजा ही बदली प्रक्रिया यावर्षीची कंप्लीट होईल असं आपल्याला वाटतंय. या बदली प्रक्रियेवर संघटनेचं लक्ष आहे आणि बदली प्रक्रिया कंप्लीट झाली पाहिजे, सर्वांची सोय झाली पाहिजे. आपण बदलून आलटून पालटून आपण दरवर्षी आपण बदली प्रक्रिया शाळा बदलून घेतल्या पाहिजे. आपण काही एकाच ठिकाणी राहण्याचा आपण अट्टहास आपण सोडला पाहिजे, बालहट्ट आपण सोडला पाहिजे. अशा प्रकारची एक सर्वांना विनंती आहे आणि आपल्याला ऑफलाईनकडे जायचं नाही, ऑनलाईन बदल्याच ह्या चांगल्या प्रकारे होत आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आवश्यक असेल तिथेच न्यायालयात जा आणि आपला पैसा, आपला वेळ, शासनाचा वेळ आपला थोडासा बचत आपण केला पाहिजे आणि बदली प्रक्रिया ही कंप्लीट झाली पाहिजे अशी सगळ्यांना माझी सगळ्यांपुढे माझी इच्छा आहे. एवढे छोटासा हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतो आणि सगळ्यांची बदली होईल असं आपण इच्छा ठेवूया. आणि आपण हा व्हिडिओ आपल्याला ऐकता हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक आणि पुढचे व्हिडिओ बदलीबाबतचे जे काही अपडेट मी ताबडतोब 2-3 दिवसाला देत असतो आपण जे आले की त्या ऐकण्यासाठी आपण या चॅनलला माझ्या सबस्क्राईबसुद्धा करू शकतो. हा काही चॅनल आपला काही प्रोफेशनल नाही, फक्त शिक्षकापर्यंत माहिती द्यायचं आपलं काम आहे. हे एवढंच एक आपला सगळ्यांचा जीवाभावाचा शिक्षक मित्र म्हणून मी आपल्या पुढे नेहमी नेहमी येत असतो. संघटनेच्या वतीनं सर्व शिक्षकांना आज बरेचसे मुद्दे पण आपण या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आपण मार्गी पण लावत असतो आणि सर्वांचं जे मित्रत्वसुद्धा आपण या ठिकाणी टिकून ठेवत असतो. बदली प्रक्रिया पार पडेल अशी आपण आशा बाळगूया आणि थांबूया. धन्यवाद.